मित्रांनो, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ जुलै सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही चालू झालेली आहे. मित्रांनो, हा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण सूचना या विद्यापीठाने दिलेल्या आहेत. मित्रांनो, या महत्त्वपूर्ण सूचनांमध्ये तुमची फोटो साईज असेल, स्वाक्षरी साईज असेल, त्याचबरोबर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, डॉक्युमेंट्सची साईज किती असावी, काय असावी, कशा पद्धतीने अपलोड करायचं आहे, याची सर्व सूचना या ठिकाणी विद्यापीठाने तुम्हाला दिलेल्या आहेत. त्या सूचना कोणत्या आहेत त्याची सविस्तर चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला Like करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये यू आर एलमध्ये आपल्याला IGNOU असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली विद्यापीठाची वेबसाईट येईल, H T T P S semicolon double slash W W W dot IGNOU dot A C dot in यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर इथे खाली बघा प्रवेश हे जे ऑप्शन आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी ओ डी एल कार्यक्रमासाठी अर्ज करा. तुम्हाला ज्यासाठी अर्ज करायचा आहे त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. ओ डी एल म्हणजेच आपण मुक्त विद्यापीठामध्ये ओपन डिस्टन्स लर्निंग असं आपण त्याला म्हणतो, त्यासाठी प्रवेश साठी अर्ज करा किंवा ऑनलाईन कार्यक्रमासाठी अर्ज करा किंवा परदेशी I O पीसाठी अर्ज करा, पी एच डी कार्यक्रमासाठी अर्ज करा. ओके, त्यासाठी बघा ओ डी एल कार्यक्रमासाठी अर्ज करा या यावर आपण क्लिक केल्यानंतर ओके आपल्याला या ठिकाणी जुलै दोन हजार पंचवीसची जी काही प्रवेश कालावधी आहे तो त्याची जी अंतिम तारीख आहे ती पंधरा जुलै दोन हजार पंचवीस आहे. ओके, यामध्ये बघा इथे डाव्या बाजूला नवीन नोंदणीसाठी येथे क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा विद्यार्थी नोंदणी फॉर्म येईल. या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने नोंदणी करायची आहे. मित्रांनो, ही नोंदणी कशी करायची आहे ही आपण या ठिकाणी बघणारच आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी अर्ज सादर करण्यापूर्वी काही महत्व महत्त्वपूर्ण सूचना कोणत्या आहेत ते आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी जर तुम्ही पहिल्यांदा अर्जदार असाल तर तुम्हाला ऑनलाईन प्रवेश प्रणालीच्या होम पेजवरील उपलब्ध प्रोग्राम टॅबवर क्लिक करून इच्छित प्रोग्राम निवडा आणि पात्रता निकष, शुल्क तपशील, कालावधी इत्यादी इत्यादींसह प्रोग्रामचे तपशील काळजीपूर्वक वाचा. म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला ऑनलाईन अगोदर रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला कॉमन प्रॉस्पेक्ट्स डाउनलोड करण्याची आणि कॉमन प्रॉस्पेक्ट्समध्ये नमूद केलेले विद्यापीठाचे नियम काळजीपूर्वक वाचण्याची विनंती आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला प्रॉस्पेक्टस जे आहे ते वाचायचं आहे. प्रॉस्पेक्टसची लिंक तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्स देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही प्रॉस्पेक्टस डाउनलोड करू शकता. अर्जदाराच्या लॉग इन क्षेत्रात दिसणाऱ्या नवीन नोंदणी बटनावर क्लिक करा आणि आवश्यक नोंदणी तपशील भरा. त्यानंतर तुम्हाला नोंदणी नोंदणी तपशील भरायचा आहे. या ठिकाणी बघा, महत्त्वपूर्ण सूचना आहे. नोंदणीच्या वेळी कृपया तुमचा स्वतःचाच ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर तुम तुमचे वापरकर्ता जे नाव आहे, युजर नेम, ते आठ ते सोळा वर्णांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचा पासवर्ड निवडताना तो अल्फा न्यूमरिक म्हणजे त्यामध्ये अल्फाबेटसुद्धा पाहिजेत आणि अक्षर पण पाहिजेत आणि ते आठ ते सोळा वर्णांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. आता यानंतर पुढे बघा, अनिवार्य माहिती भरल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचे वापरकर्ता नाव म्हणजेच युजर I D तुम्हाला ईमेल आणि एस एम एसद्वारे पाठवला जाईल. त्यानंतर लॉग इनसाठी तुमचे वापरकर्ता नाव आणि पासवर्ड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, युजरनेम आणि पासवर्ड. ओके, जर तुम्ही आधीच नोंदणी केली असेल म्हणजेच तुम्ही फक्त विद्यमान वापरकर्ता असाल तर फक्त तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. आता ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी तुम्हाला खालील गोष्टी तुम माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजेच तुमचा जो फोटो आहे तो शंभर के बीपेक्षा कमी असावा, तुमची स्कॅन केलेली स्वाक्षरी शंभर के बीपेक्षा कमी असावी, संबंधित शैक्षणिक पात्रतेची स्कॅन केलेली प्रत ही दोनशे के बीपेक्षा कमी असावी, अनुभव असेल तर ती त्याची प्रत दोनशे के बीपेक्षा कमी असावी, S C S T O B C असल्यास श्रेणी प्रमाणपत्राची प्रत ही दोनशे के बीपेक्षा कमी असावी. तुम्हाला जो ऑनलाईन शुल्क भरायचा आहे तो शुल्क तुम्हाला एकतर क्रेडिट कार्ड, मास्टर किंवा Visa, debit card, master, Visa किंवा रुपे आणि नेट बँकिंगद्वारे तुम्ही भरू शकता. त्यानंतर बघा, तुमच्या मूळ कागदपत्रामधून कागदपत्रे स्कॅन करणं आवश्यक आहे. मूळ ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करायचे आहेत. एकदा तुम्ही कागदपत्रे अपलोड केल्यानंतर पुढील बटनावर क्लिक करा. तुम्ही करून तुम्ही तुमचा फॉर्म प्रिव्ह्यू दिसेल, तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला प्रिंट करून घ्यायचा आहे. ओके, कृपया तपशील काळजीपूर्वक भरा, म्हणजे माहिती तुम्हाला काळजीपूर्वक भरायची आहे. जर तुम्ही तुमचा फॉर्म भरण्यासाठी सायबर कॅफेच्या सेवा वापरत असाल तर कृपया खात्री करा की तपशील योग्यरित्या भरले आहेत आणि संबंधित कागदपत्रे विहित केल्यानुसार अपलोड केली आहेत. योग्य ती डॉ डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायची आहेत. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला ही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी बाळगणं गरजेचं आहे आणि तुम्हाला पुढील प्रवेश घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.